बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण 18वे. अमावस्या असावी आज, तात्याने अंदाज बांधला. आज चंद्रकोर त्यांच्या खोलीच्या गजाच्या फटीतून दिसत नव्हती आणि त्यांचं मन भगूरच्या वाड्यात गेलं. उन्हाळ्यात वाड्यातल्या अंगणात खाटा टाकून गप्पा गोष्टी करत केव्हा तरी झोप यायची. अण्णा कथा सांगायचे, ध्रुवाची, प्रल्हादची, त्याच्या भक्तीची, परंतु मनात प्रचंड ऊर्जा निर्माण व्हायची ती तानाजी, बाजीप्रभू आणि शिवाजीच्या कथा ऐकून. ह्या कथा कधीच संपू नयेत असं वाटायचं. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब यांना आपणच शिवाजीहून अद्दल घडवतो आहेत वाटू लागायचं आणि आग्र्याहून आपणच सुटल्याचा भासही व्हायचा. कधी चंद्र ढगाआड जायचा, कधी कडुलिंबाच्या झाडामागे जाणारा चंद्र आंब्याच्या झाडाआड दडायचा. तरीही बाबा कविता म्हणायचे, चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबोनीच्या झाडामागे लपलास का, लिंबोनीचं झाड करवंदी, मामाचा वाडा चिरेबंदी. आता ह्या क्षणी त्यांना हसू आलं. लिंबोनीचं झाड करवंदी कसं आणि त्याचा मामाच्या वाड्याशी संबंध कसा? मामाच्या वाड्यात येऊन जा, तूप रोटी खाऊन जा, तुपात पडली माशी आणि चांदोबा राहिला उपाशी. कोणी म्हटलं मामाच्या गावाला जा म्हणून? सारी गंमतच. पण त्यावेळी ही कविता ताला सुरात म्हणताना असा काही आवाज चढायचा की अण्णा म्हणायचे, अरे आवाज कमी करा, मैना आत्ता झोपलीय. मामावरून गोविंद मामा आठवला होता. खड्या आवाजात पोवाडे म्हणणारा, आपल्या कविता चाली लावून मित्रमेळ्यात म्हणणारा, बैलगाडीतून येताना धान्याची पोती आणि भाजी आणणारा, हसवणारा, हसणारा, मन मोकळा मामा. आई तर आठवलीच नाही कधी, परंतु मामा क्षणोक्षणी आठवत राहिला. आज गोविंद मामाच्या आठवणी अमावस्येच्या चांदण्याने भरल्या आकाशातल्या सारख्या असंख्य आहेत. पण पुढे त्याचं येणं कमी कमी होत गेलं, कारण बाबा कामात आणि ते कॉलेजात. तरी यायचा दिवाळीनंतर. सहारा आता आठवणीत उरलं होतं. त्यांना दिसत होती ती चंद्रकोर. त्यांनी कविता लिहिली मनातल्या मनात, मग मनातच पाठ केली. त्यांना आता ह्या वृक्ष कोठडीत आनंद गवसला. जेलर बारीने त्यांना विचारलं, खूप प्रसन्न दिसतो सावरकर, असं काय घडलं?
काही नाही, माझी सखी मला काल स्वप्नात भेटली. सखी आणि स्वप्नात? तो उपहासाने हसला. त्याचं हसणं मनावर न घेता तात्या म्हणाले, आता परिश्रमाची सवय झाली आहे. आता स्वस्थ झोप लागते आणि क्वचित जाग आली की आकाश दिसतं, चंद्र चांदण्या दिसतात. पूर्वी नव्हतं असं दिसतं. तेव्हा वेदनाने तळमळत होतो. पाठीवर हंटर बसल्याने पाठ टेकवून झोपता येत नव्हतं. कोल्हूतून हवं तितकं तेल निघायचं नाही. हंटरही पडलेत जमादाराचे. अर्थात ही वेळ पुन्हा आली नाही, परंतु अनुभव मिळाला. आता स्वस्थ मन झालं. परंतु तुझी सखी कोण? आमची कविता. आता शब्द सुचू लागलेत. परंतु कोणालाही स्वस्थतेनं राहू द्यायचंच नाही असाच निर्धार जेलरनी केला आणि प्रत्येकाच्या कोठडीची तपासणी करून प्रत्येकाकडचे कागद आणि लेखणी काढून घेतली. तात्या हसत एक दिवस म्हणाले, आमच्या मेंदूतून स्मरणशक्ती काढता येईल का? असा प्रश्न का विचारता सावरकर? आम्हाला आमच्याच पूर्वीच्या कविता आठवतात आणि झोप लागत नाही. तो काही बोलणार तोच जमादार सांगत आला. तो पंजाबी सरदार आपल्या सेलमध्ये आरामात झोपला आहे. त्याला उठवलं तर जेवणानंतर काही वेळ विश्रांती घेईन असं तो म्हणतो. काही माणसं क्रूर असल्या जेलर बारीलाही भारी पडत होती. त्यातलाच एक होता तो सरदार. दुसरा होता नंदलाल घोष. त्यात तात्या सर्वाधिक शिकलेले, कायदा जाणणारे म्हणून कैदी त्यांचा आदर करून बडेबाबू म्हणत होते. त्याचाही बारीला प्रचंड क्रोध होता. म्हणून सहसा कुणालाही एकमेकांजवळ जाऊ न देण्याचीच काळजी जमादार आणि बारी घेत होते. या 2 वर्षात अनेक अमानवीय घटना पाहून ते दुःखी झाले होते. या सरदारांनी स्वतःच खंबीर राहून बारीशी युद्धतयारी सुरू केली होती. तो वारंवार म्हणायचा, हम खुनी नहीं है, हमें इस तरह पिटना तुम्हें शोभा नहीं देता. जमादार आणि जेलर बारी आणि स्वयंपाकघरात असला जेलर बारीचा जुळा भाऊ शोभेल असा मिर्झा खान होता. अर्वाच्य शिव्या हे तिघांचं वैशिष्ट्य होतं. कच्च्या पोळ्या, जळलेल्या पोळ्या, भात आणि कसलं तरी पाणीदार वरण, तेच मुकाटपणे खावं लागायचं. त्या दिवशी त्या नंदलाल घोषनी जेवणाची थाळी फेकत म्हटलं, यह खाना पहिले तुम खाओ. त्याला 3 दिवस जेवण बंद होतं. अखेर जमादारालाच वाटलं काहीतरी, तो जेवणाची थाळी घेऊन आला. त्यानंतर एकदा नंदलालनी कोलू चालवताना थांबवला आणि स्नान करून जेवायला गेला. तेव्हा मिर्झा खान डाफरलाच, हम तुम्हारे नौकर नहीं है, टाइम पर खाना मिलेगा.
ठीक है, मैं ले लेता हूं. त्याने स्वतःच थाळीत वाढून घेतलं. ते पाहून मिर्झा खान धावत जेलर बारीकडे गेला. सारे कैदी आता जेलर बारी मागे आले. तेव्हा नंदलाल आरामात जेवत होता. हुआ की नहीं खाना? कैसे होगा महाराज, कहते हैं खाना चबा चबा कर खाना चाहिए. ये मैं नहीं, डॉक्टर बोलता है. त्याचं निर्भीड बोलणं ऐकून जेलर बारी धास्तावला आणि सारेच कैदी जेव्हा हसले तेव्हा बारीला अधिकच क्रोध आला. परंतु नंदलालच्या अर्धाण देहाकडे पाहून त्याला शिक्षा केल्यास ह्या जेलमध्ये उठाव होईल याची कल्पना सुजान जेलर बारीला आली. त्यानं एवढंच म्हटलं, जब तक तेल निकाल कर पूरा नहीं होता तब तक सोना नहीं है. ठीक है जेलर बारी, आप भी तब तक मेरे साथ रुकना, कहीं मैं दूसरे का तेल ना चुराऊं. त्याचे अनेक किस्से घडले आणि प्रत्येकाचं चिडलेलं मन अधिकच चिडलं आणि त्या दिवशी सकाळ संध्याकाळ जेवणाचा सत्याग्रह केला. अन्न चांगलं मिळावं, औषधं आणि विश्रांती मिळावी म्हणून. इथे सरकारने तुम्हाला जेवायला नाही, मरायला पाठवलंय, मरायला. मरा मग. जेलर बारी अत्यंत चिडला होता. त्याचवेळी नेमकं टपालाने एक पत्र आलं, ते तात्यांच्या नावाने. त्यात लिहिलं होतं, तुम्ही म्हटल्याप्रमाणे औषधांची व्यवस्था केलेली आहे आणि औषधं सेल्युलर जेलच्या ऑफिसमध्ये पोहोचली आहेत. तात्यांनी ते पत्र जोरात वाचलं आणि तात्यांकडे सर्वांनी आदराने पाहिलं. कितीही कष्टाचं असलं तरी काथ्या कुटण्याचं काम सर्वांना एवढ्यासाठी आवडत होतं की जमादार जाताच एक दुसऱ्याशी बोलता येत होतं. कुलू तर एकट्याने चालवायचा होता. तात्या मनात कविता जुळवायचे. कितीही मन प्रसन्न ठेवलं तरी जेवायच्या वेळी पूर्ण जेवण हे खाल्लंच पाहिजे असा दंडक होता. त्या दिवशी दिवसभर कोलू चालवून तात्यांना कमालीची भूक लागली होती. संध्याकाळी सर्वांनी हातात थाळ्या घेतल्या. तात्यांनी पहिला घास घेताच थुंकला. जेवणाला रॉकेलचा वास येत होता. त्यांनी तो घास पावलाखाली धरला, परंतु सर्वांनीच रॉकेल रॉकेल असं म्हणून जेवण नाकारलं. तेव्हा प्रत्येकाच्या थाळीतलं काढून घेत त्यांच्याजवळ आला. बेवकूफ है ये लोग, कुछ भी कहते हैं. हरविंदर ने घुमाया है उनको. तात्याने हातात थाळी धरलीच होती. तो म्हणाला, तुम आराम से खाओ सावरकर. तात्याने म्हटलं, जमादार जी, आज आप भी हमारे साथ खाओ ना. खाना पड़ेगा सावरकर, जेलर साहब को बुलाता हूं.
तात्याने दोनच घास खाल्ले आणि तिथेच त्यांना उलटी झाली. त्यांच्या हातून थाळी खाली पडली. जेलर भारी धावत आला. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून तो कैद्यांना म्हणाला, आज खाना नहीं मिलेगा, जाओ जाओ अपनी कोठडी में. सारे जण रांगेत आपापल्या कोठडीकडे वळले. तात्याही आपल्या खोलीकडे जाण्यासाठी जिन्याकडे निघाले. तेवढ्यात त्यांच्या खांद्यावर ओळखीचा स्पर्श झाला. बाबा! त्यांच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहू लागले. कुठे आहात बाबा? दिसलाही नाहीत कधी. भेटणं शक्यच नाही. आम्ही दुसऱ्या इमारतीत आहोत. आम्हाला कळलं तू पण आलास, पण भेट आज झाली. उलटी झालेली पाहिली आणि मन भरून आलं. जपा स्वतःला, हा नरक आहे दुसरा. त्या अंधारातून पुढे गेले. तेवढ्या शब्दांनी त्यांचं जीवन सफल झालं असं वाटलं आणि प्रचंड ऊर्जा मनात निर्माण झाली. आता अधिक संघर्ष करायचा. भ्यायचं कशाला आणि कोणाला? माणूस भीतो तो मृत्यूला. मृत्यूला जिंकणारा मृत्युंजय होतो. बाबांनी स्वतः समर्पित केलंय. नारायणने अभिनव भारतचं कार्य सुरू केलंय. माई माहेरी तर येसू वहिनी रामभाऊ दातार यांच्याकडे आहेत. सारं ठीक होईल. त्यांनी मनाला पूर्णपणे समजावलं, परंतु शरीर कदान्न आणि अति परिश्रमाने थकत होतं. उन्हात पावसात काम करताना आपण अनेकदा बेसावध होत आहोत असं त्यांना वाटत होतं. त्या दिवशी त्यांना जंगलाच्या कामावर पाठवलं होतं. युरोपमधून लाकडाची भरपूर मोठी ऑर्डर आली होती. अधिक कर्मचारी पाठवावे लागणार होते. तात्यांनाही जावं लागलं. जंगलापर्यंतचा रस्ता प्रथम दगड फोडून तयार करायचा आणि काटेकुटे साफ करत त्या वृक्षापर्यंत पोचायचं. वृक्ष सरळ तोडायचे, कुऱ्हाडीनं त्यावर घाव घालायचे. तसं हे कामही जिकरीचंच होतं. मोठमोठी लांब लाकडं आठ आठ माणसांनीही उचलली जायची नाहीत. डोक्यावर तळपता सूर्य किंवा अचानक आलेलं वादळ किंवा जोरदार पाऊस, पावसानंतर आलेला वारा, दिवसभरातून बदलत्या वातावरणाला सामोरं जाताना हाल व्हायचे. त्यातच ज्यांना माणसांची सवय नाही असे वळवळणारे पुंजक्याने असणारे किडे अचानक त्यांच्या अंगावर पाय पडल्याने अंगभर चढणारे ते किडे चावायचे आणि हातातलं भलं मोठं लाकूड पायावर पडून पाय काळा निळा व्हायचा. रक्त यायचं, पावलं सुजायची, त्यावर गाठी यायच्या आणि वरून त्यांच्यावर देखरेख करणारे अधिकारी रेनकोट घालून छत्री घेऊन उभे असायचे, जागता पहारा देत.
आपलं पाऊल कुठे पडतंय हेही बघायला वेळ नसायचा. शरीर अनेकदा चिखलाने माखलेलं असायचं, परंतु ह्या शारीरिक वेदना त्यांना त्यांच्या निसर्गवेडामुळे सुसह्य झाल्या होत्या. कारण वर होतं असीम आकाश, नुकताच मेघातून येणारा सूर्य, मध्यान्हीचा प्रखर सूर्य, मेघाचं आवरण घेतलेला सूर्य, तर कधी पाऊसधारा स्वतःला स्वतःच्या राजप्रासादात कोंडून घेणारा सूर्य. दिवस लहान असला की मृदुतर झालेला सूर्य आणि संध्यासमयी सागराच्या तीरावर जीवन प्रवास करून विसावलेला सूर्य. अनंत रूपातला हा सूर्य जसा त्यांना दिसायचा तशीच गाज यायची सागराची. तो जंगलातून क्वचितच दिसायचा, परंतु किनाऱ्याला हळूवार स्पर्श करणारा सागर आणि कधी निरागस बालकासारखा शांत सागर. कधी ते हातचं काम टाकून धावत सागरापर्यंत जायचे आणि त्यांचीच कविता त्यांना आठवायची. ब्रायटनचा किनारा आठवायचा. व्याकुळलेलं मन म्हणायचं, नाही मजसी नाही परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. आजही मन तेच म्हणतंय. केलेली प्रतिज्ञा कुठे गेली? अभिनव भारत, सशस्त्र क्रांती, ब्रिटिशांची संघर्ष, स्वतंत्रता आंदोलन, ती भव्य स्वप्न, त्या स्वातंत्र्याच्या भव्य कल्पना, हिंदुस्थान आणि हिंदुत्वाच्या कल्पना, स्वधर्माची प्रतिष्ठापना, हे सारं कुठं गेलं? महिन्यातून दिल्या जाणाऱ्या 3 तरी फाशी आपण पाहतो. आपलं मन मुरदाड झालंय का? इथेच मरायचं आहे तर जगायचं कशाला? मरण तर दार ठोठावतंय, पण आपणच उघडत नाही. झालंय तरी काय आपल्याला? इतकं कठोर झालोत आपण की मरणासाठी जगण्याला निश्चय केलाय आपण. त्या दिवशी बंगालमधल्या त्या चंद्रनगरच्या इंद्रभूषण राय हा युवक बारीच्या असह्य छळाला कंटाळून स्वतःच्या कोठडीत आत्महत्या केली. आपणही देशात क्रांती घडवून आणण्याचा पण केलेला. त्या फाशीने इंद्रभूषण राय अमर झाला आणि त्याच्या मुखातून अंतिम क्षणी निघालेले वंदे मातरम हे शब्द ऐकत शांत राहिलो. का नाही विद्रोह केला? का नाही त्याच्या सुरात सूर मिसळून वंदे मातरम म्हटलं? का नाही म्हटलं? आपल्या जीवनाचं आता प्रयोजन तरी काय राहिलं? आपण कसले क्रांतीवीर? इथे आपण क्रांती करू शकत नाही. कशाची आणि कुणाची भीती आहे आपल्याला? जेलर बारीची, जमादाराची की मृत्यूची? त्या दिवशीचं कोंडलेलं गुदमरलेलं मन आता ताठर झालं होतं. उत्तराला प्रतिसाद देऊ लागलं होतं. आज अचानक इथल्या नयनरम्य जंगलात क्रांतिकारक हरवून गेला, हरखून गेला. असं का परिवर्तन होतंय आपल्यात?
ते विचार करतच कोठडीत परतले. त्यांच्यातला क्रांतिकारक आणि त्यांच्यातला कवी दोन्ही रूपं त्यांचीच आज एकमेकात संवादत होती. अखेरात जिंकला होता तो त्यांच्यातला कवी. त्यांच्यासमोर जंगलातली विविध रंगाची फुलं दिसू लागली आणि त्यांचं मन मनातच लिहू लागलं. जंगलात ती अनामिक फुलबाग. त्यांनी दीर्घ कविता मनात रचली, परंतु लिहायचं कुठे ते विचारात पडले आणि त्यांना एकदम प्रसन्न हसू आलं. पूर्वी कुठे होती कागद आणि लेखणी? शिष्य सारे वेद उपनिषद कंठस्थ करीत होते. एक दुसऱ्याला कंठस्थ करायला सांगत असतील ही भोजपत्र, असेल ही मोरपिसाची लेखणी, असेल ही फुलांच्या रसांची शाही. परंतु एका हस्तलिखिताच्या प्रती आणि आवृत्त्या अतिशयच नेमक्या होत्या. सहस्त्र सहस्त्र विद्यार्थी आश्रमशाळेत कंठस्थ करीत होतेच ना. आपण ही कंठस्थ करायचं, लिहून कंठस्थ करायचं, परंतु लिहायचं कसं आणि कशाने? मनातल्या मनात त्यांनी फुलबाग ही 110 ओळींची रचना केली आणि ती मुखोद्गत झाली. त्यावेळी त्यांना जाणवलं, आपला मेंदूही पूर्वग्रहण करतो आणि पेढीत पैसे ठेवावे तसे संग्रहही करतो. रात्री त्यांचं मन वेगवेगळा विचार करून थकून झोपी जायचं. ते राजबंदी नाही हे जेलर बारने सांगितल्यापासून अनेकदा त्यांचं मन उसळून यायचं. आपण राजबंदी नाही, आपण साधे खुनी, हत्या करणारे कैदी आहोत. किती घोर अपमान हा, असं जगूच नाही, घ्यावा मृत्यू. हा विचार दिवसेंदिवस मनात बळावत होता. एकीकडे मनातून कविता फुलत होती, दुसरीकडे आत्मघाताचे विचार येत होते. 101 नंबरच्या कोठीतल्या कैद्याने खोलीत गळफास लावून घेतला होता. हे ताजं उदाहरण होतंच. त्यावरचे जेलर बारीचे व्यंगात्मक शब्द काढलेच. देखो सावरकर, मरना ही है तो अनेक उपाय होते हैं. त्याला काय म्हणायचं होतं तेच त्यांना कळेना. आपण मरावं की शिक्षा भोगावी, काय वाटतं बारीला? हा प्रश्न मनातून जाता जात नव्हता. कोलू चालवा, काथ्या कुटा, दगड फोडा, लाकडं तोडा अशीच कामं करता करता 50 वर्षे घालवायची का? मरण येईपर्यंत त्याची वाट पाहायची का? आपली प्रतिज्ञा, शौर्य, धैर्य, क्रांती या वल्गना होत्या का? इथेच आत्महत्या करायची आणि जीवन संपवायचं की इथून सुटण्याचा प्रयत्न करायचा? विचार येत होते वादळवारा होऊन आणि निघून जात होते. वाऱ्याची झुळूक होऊन आणि निघून जात होते.
पूर्वीच्या क्रांतीच्या देशभक्तीच्या कविता कुठे हरवल्या? आपल्या देशासाठी आपला प्राण का तळमळत नाही? का आपण माझा प्रियकर हिंदुस्थान कुठे आहे तो हिंद सुंदरा? ते स्वतःलाच प्रश्न विचारून थकत होते. त्या दिवशी चिखलाने माखलेले कपडे आणि शरीर हौदावर धुत होते. बराच वेळ रमल्याने जेवणाची वेळ त्यांच्या ध्यानात आली नाही. जमादार धावत आला. जल्दी से खाना खा लो. ते भिजल्या अंगाने थाळी घेऊन गेले. खात असतानाच सायकलची घंटा झाली आणि भराभर खाता खाता भराभर कवितेचे शब्दही मनात गुणगुणू लागले. रात्री केव्हा तरी विचार करता करता त्यांना झोप लागली. झोपेत त्यांना बाबा, येसुवहिनी आणि माई, बाळ नारायण दिसत होते. ते म्हणत होते, वहिनी आज लसणाची फोडणी, मेथीच्या भाजीला जरा जास्तच घाल, झणझणीत होऊ दे आणि भाकरी जरा खमंगच होऊ देत. माहीत आहे भाऊजी, सारं माहीत आहे, झणझणीत आवडतं तुम्हाला ते. किती वर्षे झाली होती वहिनीला भेटून. त्यांना गलबलून आलं. आपल्याला एवढी तिची आठवण व्याकुळ करते तर बाबांनाही ती व्याकुळच करत असणार. इतक्यात एक चांगली गोष्ट घडली होती. बाबा अधूनमधून भेटत होते. त्यांच्या विश्वासू कैद्याजवळ चिठ्ठी पाठवायचे. मागचं पान कोरं सोडायचे, त्यावर तात्या उत्तर पाठवायचे. मनातल्या भावना कळत होत्या. एक दिवस त्यांनी लिहिलं, विनायका, तू हिंदुस्थानच्या बाहेर राहून स्वातंत्र्याचं कार्य करशील असंच आम्हाला वाटलं होतं. तू जेव्हा इथे दिसलास तेव्हा वाळवंटात खजुराची सावली मिळावी तसा आनंद झाला. पण तू लगेच मनात आलं, स्वातंत्र्य आता दृष्टीपथात येईल अशी आशा घेऊन बसलेले आम्ही निराश झालो. उघड उघड संपूर्ण हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य मागणारा तू क्रांतीवीर, तुझाच तो पहिला मान, मानकरी तू असा ह्या काळ्या पाण्यावर काथ्या कुटतो आहेस हे दृश्य पाहून मन विदीर्ण झालं. आमच्या आशा तुझ्यावर केंद्रित होत्या, तशाच त्या अभिनव भारत संघटनेच्या आणि सर्व क्रांतिकारकांच्या होत्या. ज्या स्वातंत्र्य यज्ञात आम्ही आमचं बलिदान देताना वाटलं होतं तू अद्याप आहेस, तू कार्य पूर्णत्वाला नेशील, ही महत्तम आशा मनाशी दृढ धरूनच आम्ही सुखाने इथे वावरत होतो. आमचं काहीही होऊ दे, परंतु कार्य यशस्वी करशील हा दृढ विश्वास होता. परंतु तू पॅरिसला होतास, इथे कसा आलास? तुझी योग्यता, तुझं कर्तृत्व इथे मातीमोल होणार का? आणि बाळ, त्याच्याकडे कोण पाहिल? तुला इथे प्रत्यक्ष पाहूनही आमचा विश्वास बसत नाही. अरे रे, तू इथे यावेस हे भारताचं दुर्दैव आहे.
4 दिवस झाले तरी तात्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं हे कळेना. त्यांचं हृदय विदीर्ण करणारे शब्द त्यांच्या मनात शतविक्षत करीत होते. अगोदरच इथे आल्यापासून आपलं कार्य खंडित होऊन आता करायचं काय? हिंदुस्थानातलं साधं वृत्तही कळत नाही. आपलंच अंग गळून पडावं आणि असहाय्य व्हावं ही स्थिती होती. मनाला समजवायचं होतं, 50 वर्षानंतरही तू जिवंत राहशील हे की देश स्वतंत्र झालेला असेल ते, की आता तिकडचा वारा इकडे येणार नाही म्हणून आहे ते स्वीकारायचं? अशा प्रश्नांना त्यांच्याजवळ उत्तरच नव्हतं. त्यात बाबांच्या पत्राने तर रक्तबंबाळ झालं मन. डोंगरीच्या तुरुंगातच फासा लावला असता स्वतःला तर महाराष्ट्र तरी जागा झाला असता. बाळ गंगाधर टिळक, शी म परांजपे ही शिक्षा भोगत आहेत. स्वतंत्र भारताचं त्यांचं स्वप्न तरी पूर्ण होऊ एवढंच म्हणू शकतो आपण. परंतु भारतात नेमकं काय चाललंय? बंगाल, पंजाब, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश यात काय चाललंय कोण सांगणार आपल्याला? बारिंद्रनाथ इथे अंदमानात आहे खरा, परंतु त्यालाही कसं कळणार? वाचन तर नाहीच, लेखनही नाही, संदेश पाठवणं नाही की इतर हालचालीही नाहीत. जणू परग्रहावर आलो. तिकडचा वारा नाही, तिकडची वार्ता नाही. निर्जन बेटावर नसलो तरी एका विशिष्ट जमात निर्माण झाली आहे कैद्यांची. एक राजा, एक सेनापती, बाकी प्रजा. बुद्धिहीन, संवेदनाहीन, विचार शून्य. काय करावं, काय करावं? एवढा सागर पोहून जाणं अत्यंत कठीण आहे. गेलो समजा तर स्वर्गाचं दार उघडून अप्सरा स्वागत करतील, परंतु ह्या देहाला आता ह्या नरकाशिवाय पर्यायच नाही. असा कसा नाही? दुसरं मन उसळून म्हणालं, कर कर, इथेही क्रांती कर. सांग कैद्यांना त्यांचे अधिकार. बॅरिस्टर आहेस ना तू? लिही पत्र ब्रिटिश मिनिस्ट्रीला. इथे राहून जीवन व्यतीत करण्यापेक्षा आयुष्याचा क्षण न क्षण भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी जगेन. अनेकांसह किंवा एकटा ही प्रतिज्ञा व्यर्थ झाली की काय? काहीतरी निर्णय घ्यायला हवा. बाबा, नाशिकला गोदावरीत तुम्ही मला ढकलून दिलं होतं आणि आम्हाला वाचवायला आलात, तेव्हा आम्ही स्वतःच नकळत हातपाय मारू लागलो होतो जीव वाचवण्यासाठी. हाच जीव आज गोळा होऊन लढतोय मनाशी. मध्ये डोहाजवळ उभा आहोत आम्ही. परंतु बाबा, पुन्हा तुम्हीच वाचवणार आहात आमच्या स्वप्नांना, कारण तुम्ही लवकर सुटणार आहात. तेव्हा आमची चिंता सोडून उर्वरित कार्य पूर्ण करावं अशी आमची विनंती आहे आणि ते तुम्ही करालच यावर आमचा विश्वास आहे.
तात्याने कागदाची जागा संपल्याने इथेच पत्र पूर्ण केलं. बाबांनी ते पत्र वाचलं आणि त्यांना जाणवलं की अद्याप तात्याला सांगायचं ते राहून गेलंय. त्यांनी तात्याला जवळचे दोन कागद आणि लेखणी त्यांच्या विश्वसनीय कैद्याबरोबर पाठवले आणि तात्या समजले. तीर्थस्वरूप बाबाराव कृतानेक दंडवत. साधे कागदही मिळत नाहीत. किती हा अत्याचार. परंतु आता संघर्ष करणार इथल्या लोकांसाठी, इथल्या लोकांना सुखसुविधा मिळवण्यासाठी. लक्षात येतं सारी स्वप्न खरी होत नाहीत. मग ती स्वप्न सोडून दुसऱ्या स्वप्नांची आराधना करायला काय हरकत आहे? एवढा जगजेत्ता सिकंदर अखेर विश्व जिंकूनही हतबल झाला, नाही परतू शकला घरी. परंतु त्याचा पराक्रम कमी झाला नाही. महम्मद गझनीने 16 वेळा भारतावर आक्रमण करून सोनं लुटलं. शेवटी तो एकांतातच गेला, परंतु आक्रमणाची नोंद झाली. महम्मद गझनीने एवढी संपत्ती जमवली, ही संपत्ती स्वर्गात मरताना नेता येत नाही म्हणून तो रडत मेला. परंतु प्रचंड संपत्ती जमवली याची नोंद इतिहासाने घेतली. बाबा, झाशीच्या राणीचे शौर्य, शिवाजी महाराजांचा अचाट पराक्रम, बाजीरावांचा विक्रम विजय असो की अनंत कान्हेरेंचे कार्य असो, इतिहास विसरत नाही, जनमानस विसरू देणार नाही. आणि म्हणूनच म्हणतो, आजवर तुम्ही जे कार्य केलं त्याची नोंद इतिहास घेणारच आहे. सर्वांना सजीवपणी सौभाग्य मिळत नाही हे आमच्या बाबतीत सत्य होईल, परंतु तुमचं कार्य कधीही विस्मरणात तर जाणार नाहीच. आणि उर्वरित कार्य करण्यासाठी तुम्ही अंदमानातून तुमच्या सदशील वर्तनाने लवकरच सुटाल. आम्ही इथे काही वर्ष सोसलं, निमूटपणे सहन केलं, परंतु याचा अर्थ असाही नाही की आम्ही मुक्यानेच एक दिवस मरून जाऊ. इथे आम्ही क्रांतीची, परिवर्तनाची बीजं रोवायला सुरुवात केली आहे. लवकरच ती अंकुरतील. तुम्ही निश्चिंत असा. अधूनमधून कोलू फिरवण्याची पाळी आली की राजबंद्यांशी बोलायची संधी मिळत असे. क्रांतीची बीजं त्यांच्या मनात होतीच, ती दडपण्यासाठीच त्यांना अंदमानात पाठवण्यात आलं होतं. क्रांतीचे स्फुल्लिंग चेतवण्याचं काम मग हळूहळू सुरू झालं. त्यात मग क्रांतीचा उद्देश स्वदेश, स्वधर्म आणि ह्या पलीकडे जाऊन स्वराज्यापर्यंत जात होता. अनेकांची उदाहरणे देत त्यांना संघटित करण्याचा प्रयत्न केला. हिंसा हा मानवी अत्याचार आहे, परंतु जेव्हा तुमच्या मातेवर कोणी बलात्कार करत असेल तेव्हा तुम्ही अहिंसा पालन करणार की शस्त्रांचा अवलंब करत त्याला ठार करणार? आपली सुवर्णभूमी भारत माता आज पारतंत्र्यात असताना सुखनैव आयुष्य आपण जगताना स्वतःचं स्वत्व, अस्तित्व, अस्मिता गहाण टाकणार की तिच्या आणि स्वतःच्या स्वातंत्र्य या निसर्गसिद्ध अधिकारासाठी स्वतः समर्पण करणार?
दुसऱ्यांचं गुलाम होऊन त्यांची चप्पल पुसण्यापेक्षा स्वतंत्र राहणं आणि मनासारखं जीवन जगणार का, असे प्रश्न ते विचारत होते. पाहता पाहता गुप्त संघटन वाढत होतं आणि उत्साहही. त्यातून तक्रारी करायला मांडायला धैर्य मिळालं. वादविवाद होऊ लागले आणि एक गुप्त यंत्रणाही तयार झाली. कोठडीच्या एका कोपऱ्यात जमिनीला एक छोटीशी वारा द्यायला जागा होती. त्यावर जाळी बसवली होती. गुप्त संकेत ठरला. त्याला काही नेमक्या शब्दात संदेश द्यायचा असेल त्याने आपल्या कोठडीत थाळी वाजवायची की खालचा त्या जाळीखाली उभा राहून ऐकत असे. यातून एक दुसऱ्याला संदेश जाऊ लागले. वेगवेगळ्या प्रकारच्या युक्त्या शोधून हे संदेशपत्र चालूच होते. हे जमादार आणि बारीला कळलं. तसं त्यांनी आणखी निगराणीसाठी 4-5 लोक नियुक्त केले. परंतु तात्या सांगत असल्या कथा ते चोरून ऐकत आणि मग त्यांनाही ते आवडू लागत. ते मग स्वतःच सांगत, आमच्याजवळ खूप पुस्तकं होती, खूप वाचनाची आवड होती, परंतु आमची संपत्ती पुस्तकं ब्रिटिश सरकारने जप्त केली. उरलं काय हातात तर हा चष्मा, आणि चष्मा नसता तर आम्ही तुम्हालाही वाचू शकलो नसतो. एकदा जेलर बारी इतक्यात नवीन गार्ड ठेवल्याने निर्धास्त झाला होता. तो आला तेव्हा तो गार्ड त्यांना एकमेकांजवळ येऊ न देण्याऐवजी संघटित होऊन कथा ऐकत होता. तेव्हा बारीला मनातून तर प्रचंड क्रोध आलाच आणि किंचित वाईटही वाटलं. तात्या सांगत असल्या कथा त्याला ऐकता येणार नव्हत्या. त्या कथात राम रावण युद्ध होतं, कुरुक्षेत्रावरचं महाभारतात युद्ध होतं, तर रशिया राज्यक्रांतीसाठी युद्ध होतं, तर संघटित राज्य करून त्याचा सम्राट झाला फ्रान्सचा नेपोलियन बोनापार्ट, तर गॅरीबाल्डी ह्या इटालियन क्रांतिकारकाविषयी सांगत, रशियन राज्यक्रांतीविषयी सांगत, इतिहासातल्या शौर्यकथा सांगत. आता हे कथाप्रकरण खूप वाढलं आणि हाताबाहेर जाण्याचे चिन्ह दिसू लागतात. जेलर बारी म्हणाला, जो सुनना है सुनो, लेकिन अपना काम समय पर करो. तरीही जेलर बारीने हातकडीत हात उंच बांधून ठेवायची शिक्षा केली. एक दिवस, 2 दिवस, अगदी 6 दिवसेपर्यंत ही शिक्षा होती. परंतु ज्ञान आणि मनोरंजन अशा गोष्टी असतात की त्याची सवय तुटत तर नाहीच, परंतु तृषार्थ असल्याप्रमाणे वाढतच जातात. कैद्यांचं तसंच झालं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.